नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. काय सांगाल दादा, काय आजची ही परिस्थिती आहे इकडे आणि तुम्ही बीड या ठिकाणी जमलेला आहात, काय सांगाल?
नमस्कार. काय नाही, एकच मुद्दा आहे की हे जे याचं हैदराबाद गॅझेट हे रद्द करण्यात यावं, हीच आमची मागणी आहे.
आता ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री किंवा जे काही नेते आहेत ते म्हणायचे की आमचा डीएनए हा ओबीसी आहे, आम्ही ओबीसींचा वरती कुठला अन्याय होऊ देणार नाही. काय वाटतं तुम्हाला ते त्यांच्या
अन्याय झालाच ना. ओबीसीवर धनगर समाजावर पूर्ण अन्यायच झाला ना,
आता ज्या पद्धतीनं कुणबीचे सर्टिफिकेट्स हे वाटले जातात त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
त्याबद्दल ते बी रद्द करण्यात यावं.
जीआरच्या संदर्भाने काय सांगाल?
जे अर्थ जे जे देत बसताय त्यांना प्रमाणपत्र देण्यात काही हरकत नाही, पण आमच्या ओबीसी मधून आरक्षण देणं हा मात्र आम्ही होऊच देणार नाही.
चुकीचा बरं.
बरं, एके ठिकाणी जरांगे पाटील असं म्हणतात की आम्ही मूळ ओबीसी आहोत, कारण आमच्या नोंदी या हैदराबाद गॅजेट पासून आहेत आणि त्या आधारावरती आम्ही ओबीसी मध्ये येतो आहोत. यावर तुमचं मत काय?
बाबा, जे जे समजा कुणबी आहेत पहिलेच त्यांना दिलं तर हरकत नाही बरं का, पण जे आमचं ओबीसी मधून जे मागताय आरक्षण मराठा समाज
सरसगट सरसगटला आमचा विरोध आहे.
सरसकट, याच्यावर आमचा विरोध आहे.
तर मग ज्या नोंदी सापडतात किंवा ज्या नोंदींच्या आधारे सर्टिफिकेट्स इश्यू केले जातात त्या संदर्भाने काय सांगाल? बऱ्याच ठिकाणी आता मागे आपण एका सभेमध्ये जर का पाहिलं तर भुजबळ साहेबांनी एक काही दस्तावेज असे दाखवले होते की ज्यामध्ये हाताने लिहिलेल्या नोंदी आढळलेल्या होत्या आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की बनावट पद्धतीनं इकडे कुणबी लिहिल्या जाते आणि अशी सर्टिफिकेट्स घेतली जातात.
हा आमच्यावर अन्याय आहे.
ते फडणवीस साहेबांनी याच्या अगोदर बी सांगितलं की खाडाखोड जे केलेले असेल त्यांना प्रमाणपत्र देण्याचं रद्द करण्यात यावं, हा उल्लेख त्यांनी 3 वेळेस सांगितलं. त्या आधारे ते तसं मिळूच शकत नाही ना. खाडाखोड टिश्यूवर किंवा तुमच्या याच्यावर कशावर प्रवेश निर्गम किंवा काही किंवा जुन्या ज्या तहसीलला नोंदी आहेत याच्यावर जर खाडाखोड असली त्यांना भेटूच शकणार नाही.
बरोबर. आता आगामी निवडणुका आहेत, मागच्या निवडणुकांचा जर का आपण इतिहास पाहिला, या 2024 मधल्या ज्या निवडणुका पार पडल्या आहेत त्यामध्ये लोकसभेला ज्या पद्धतीनं मतदान झालं आणि विधानसभेला त्याचं उलट चित्र आपल्याला बघायला मिळालं. आणि आगामी पंचायत समित्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संदर्भाने काय सांगाल? बऱ्याचदा असं बोललं जातं की ओबीसी समाज हा बोलत नाही पण तो मतपेटीतून व्यक्त होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
काय मुद्दा आहे, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर बरोबर.
काय फरक पडेल आगामी काळात?
त्याच्यात काही शंकाच नाही ना.
नाही, फरक तर 100% पडणार ना.
जिल्हा परिषद महानगरपालिका
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला फरक 100% पडणार.
दाखवणार आम्ही.
काय तुमचं काय मत आहे, काय सांगाल, सविस्तर सांगाल? काय वाटतं तुम्हाला आगामी काळात ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या संदर्भाने काय मत आहेत तुमची?
आमचं आमचं मत तेच आहे की ओबीसीच्या हिशोबानं थोडा फरक पडणारच त्याच्यामध्ये.
फरक पडणार नाही.
हा, 100% फरक पडणारच.
100% फरक पडणार.
काल लक्ष्मण हाके यांची गेवराईच्या जवळ एक सभा होती, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ओबीसीचे जे काही उमेदवार असतील आगामी काळात त्यांच्यासाठी मी स्वतः प्रचाराला येईल. या संदर्भाने तुमचं काय मत आहे?
नाही, येऊ अथवा नाही येऊ, तर ओबीसी पक्षवाईज समजा आता सगळंच राजकारण पेटलेलं आहे, त्याच्यावर फरक पडणारच ना.
एकजूट ओबीसी.
तर या सगळ्या गोष्टींमुळे गावगाड्यातलं जे काही सामाजिक सलोखा जो आहे तो सामाजिक सलोखा कुठेतरी विस्कळीत होतोय असं नाही का वाटत तुम्हाला?
थोडा विस्कळीत होतोच ना, वाटतंय ना आम्हाला.
आता तुम्ही देखील एखाद्या
परिणाम पडतो थोडा, जास्त नाही पण थोडा 20-25% तरी परिणाम सामाजिक सलोख्यावर पडतोच.
वैयक्तिक तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे?
<clears throat> आमच्या गावामध्ये तीच परिस्थिती आहे ना.
40% ओबीसी आमचे.
40% ओबीसी आहे, 60% मराठा आहे. त्याच्यावर सामाजिक सलोख्यावरच राजकारण आज चाललेलं आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं बीडमधील हा सगळा माहोल किंवा हा सगळा परिसर आपल्याला बघायला मिळतो आहे. बीडमध्ये आज ओबीसी महाएल्गार मोर्चा आणि त्या संदर्भाने मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये या सगळ्या ओबीसीचे प्रमुख नेते हे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने छगन भुजबळ हे देखील या मेळाव्याला संबोधित करणार आहेत, प्रमुख आकर्षण आहेत ते. तर ज्या पद्धतीनं या सगळ्यांचं म्हणणं आपण ज्यावेळेस ऐकून घेतो आहोत त्यामधनं एकच गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटतं की आगामी काळात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकांच्या माध्यमातून ओबीसी समाज हा बोलत जरी नसला, खूप मोठ्या संख्येने एकत्र येऊ जरी शकत नसला तरी मतपेटीतनं मात्र तो नक्कीच व्यक्त होणार आहे. आणि या सर्वांचं मत या ठिकाणी असं समोर येत आहे की आम्ही ओबीसी समाजातनं येतो आहोत. आमच्याकडे आज दिवसभर जर आम्ही कामाला गेलो तर आज दिवसभर जर आम्ही रोजंदारीचे कामं केली तर संध्याकाळी आमच्या घरी चूल पेटते आहे. आम्ही खानदानी श्रीमंत नाही आहोत, आमच्याकडे लाखो कोटींची संपत्ती नाही आहे, आमच्याकडे शेकडो एकर शेती नाही आहे. ज्या काही तुटपुंज्या साधनांवरती आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो आहे तो उदरनिर्वाह कुठेतरी आता आमच्याकडनं हिसकावून घेतला जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय आणि तो उदरनिर्वाह आमचा आणखी देखील पुढे चालून प्रॉब्लेमॅटिक पद्धतीने समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे जे प्रमाणपत्र वाटले जातात किंवा जो GR Maharashtra शासनाने काढलेला आहे, त्या GRची आम्ही होळी करतो आहोत असं इथल्या काही मंडळींचं म्हणणं आहे. यापूर्वीच आम्ही ती होळी केलेली आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आगामी काळात आम्ही खूप मोठ्या संख्येने एकत्र जरी नाही येऊ शकलो, कारण तितकेसे गर्भश्रीमंत आम्ही नाही आहोत, पण आम्ही मात्र या सगळ्या गोष्टींचा सगळा उद्रेक हा मतपेटीमधनं करून दाखवू, जो की विधानसभेला संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. विधानसभेला महाराष्ट्र हा युतीच्या मागे उभा राहिला, महाराष्ट्रातील OBC समाज हा युतीच्या मागे उभा राहिला आणि त्याचा परिणाम इतक्या मोठ्या प्रमाणावर त्यांचे सीट्स हे या ठिकाणी निवडून आले. तर आगामी काळातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांवर निश्चितच या गोष्टीचा परिणाम हा जाणवू शकतो. याबद्दल यांची मतं आपण जाणून घेतलेली आहेत. आगामी आणखी काही विषयांवरती देखील प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. तूर्तास इथे थांबू. धन्यवाद.